माझ्या साईंची पालखी पायी निघाली शिर्डीला. माझ्या बाबांची पालखी आज डोलतय खांद्याला. माझ्या साईंची पालखी पायी निघाली शिर्डीला. माझ्या बाबांची पालखी आज डोलतय खांद्याला. गजर यो झाला साई नामाचा, ध्यास मनी साई तुझ्या सेवेचा. गजर यो झाला साई नामाचा, ध्यास मनी साई तुझ्या सेवेचा. ते सांगावा तुझे भक्ताला, पायी येतो तुझ्या दर्शनाला. माझ्या साईंची वारी पायी निघाली शिर्डीला.
पाय नमः. श्री साई देवाय नमः. संत स्वरूपाय नमः. श्री साई देवाय नमः. संत स्वरूपाय नमः. श्री साई देवाय नमः.
ओम साईराम.
ओम साईराम.
तर अंबरनाथ गाव पदयात्रा पालखी सोहळा अंबरनाथ ते शिर्डी. आज आमच्या पालखीचा दुसरा दिवस असून आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि आम्ही आमच्या पुढच्या मार्गासाठी लागलो आहे. आणि काल आमच्या पालखीचा पहिला दिवस होता आणि काल म्हणजे मला जास्त व्हिडिओ काढायला जमल्या नाही, पण मी जेवढ्या काढल्या शॉर्ट्स तेवढ्या मी अपलोड करेन आणि तुमचा सपोर्ट असू द्या. आणि आम्ही शिर्डीला चालू आहे पायवारीला, खूप मजा येते. हा प्रवास आम्ही वर्षभर वाट बघत असतो या प्रवासाची आणि बाबांचा आशीर्वाद आहे आमच्या पाठीशी आहे, म्हणून आम्ही हा प्रवास सुखाने आणि आनंदाने करत आहोत. आणि आज पालखीचा दुसरा दिवस आणि आमच्या पालखीचा 11 वर्ष असून आम्ही आज ही पालखी घेऊन बाबांच्या दरबारी जाणार आहोत. आणि खूप बरं वाटत आहे की वर्षभरानंतर हा प्रवास येतो. आणि आज आमची वस्ती दसई येथे असेल आणि दुपारचं जेवण नारिवली, सकाळचा नाश्ता इथे म्हसा येथे असेल. आणि हा प्रवास खूप आनंदाचा आहे आणि सुखाचा आहे. तर भेटतो तुम्हाला पुढच्या नेक्स्ट शॉर्ट्स व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम साईराम.
नाथाय नमः. श्री सत्यदेवाय नमः.
शिर्डीनाथाय नमः. श्री सत्य.
ओम साईराम, शुभ सकाळ. तर अंबरनाथ गाव पदयात्रा पालखी सोहळा 2024 आणि आमच्या पालखीचा प्रवास आजचा सुरुवात झालेला आहे. आज पालखीचा तिसरा दिवस असून आम्ही आजच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. काल आमची वस्ती वसई या गावामध्ये होती आणि आजची वस्ती आमची माळशेज घाटामध्ये असेल आणि आम्ही माळशेज घाटात चढणार आहोत. आणि शॉर्ट्स व्हिडिओमध्ये जेवढा काही पॉसिबल होईल तेवढा मी दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण का पूर्ण ब्लॉग नाही जमत. तर आज पालखीला 11 वर्ष झाली आणि हा वर्ष 11 वर्ष आहे पालखीचा आणि सर्व साई भक्त आनंदाने उत्साहाने बाबांच्या चरणी जाण्यासाठी उत्सुक झाले आहेत आणि बाबांना बघण्यासाठी त्यांचे डोळे आसुसलेले आहेत. जी एक आशा घेऊन आपण बाबांच्या चरणी जातो आणि तीच आशा आम्ही सुद्धा घेऊन बाबांच्या चरणी जाणार आहोत. आणि आता आमच्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. आज आमची वस्ती घाटामध्ये असेल, माळशेज घाटामध्ये. चला भेटूया पुढच्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम साई.
1 2 3 आणि 1 4, बोला साईंचा जय जयकार. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
ओम साईराम. तर अंबरनाथ गाव पदयात्रा पालखी सोहळा 2024 अंबरनाथ ते शिर्डी असा हा पायी प्रवास सुरू झालेला आहे आणि आज पालखीचा चौथा दिवस असून आम्ही माळशेज घाट उतरत आहोत आणि पालखी पाठीमागे आहे. बोला ओम साईराम.
ओम साईराम.
तर असा हा साईने सुखाचा प्रवास सुरू झालेला आहे आमचा आणि आजच्या प्रवासाला आम्ही लागलो आहे.
पायी चालत नेलया श्रद्धा सबुरी पायी चालत नेलया श्रद्धा सबुरी वाल्यान. साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. वाट शेती वळणाची.
ओम साईराम. साईमय सकाळ सर्वांना. आज अंबरनाथ गाव पदयात्रा पालखी सोहळा दिवस पाचवा. रात्री आमची वस्ती खामुंडी या गावामध्ये होती आणि आता सकाळी आम्ही पहाटे लवकरच पुढच्या प्रवासाला लागलो आहे आणि सर्व साईभक्त चालत आहोत आणि दरवर्षीप्रमाणे साईबाबांचा हा श्वान आमच्या पालखीमध्ये सहभागी झाला आहे. बोला ओम साईराम.
Rohan दादा, तुम्हाला कसं वाटतंय पायी चालताना?
मस्त वाटतं. तुमचा अनुभव तुम्ही सांगा.
खूप आनंद वाटतोय. तुम्हाला कसं वाटतं ते सांगा, आम्ही तर सांगतोय सगळ्यांना.
तुम्ही अनुभवी आहात ना आमच्यापेक्षा, आधीपासून तुम्ही येता वारीला.
तुमचं किती वर्ष झाले पालखीमध्ये?
चौथा वर्ष आहे.
आमचा 10वा वर्ष. तर आम्हाला काय अनुभव सांगायला पाहिजे?
बोला ओम साईराम.
ओम साईराम.
आता साईबाबांचा आमचा प्रवास आणि दिवस पाचवा आहे. सर्व साई भक्त मस्त उत्साहात आहेत, आनंदात आहेत. सर्व साई भक्तांना ओढ लागली साईबाबांच्या भेटीची, साईबाबांच्या दर्शनाची. सतत आजचा पाचवा दिवस आणि सर्व आता साईबाबांच्या पुढच्या प्रवासाला, साईबाबांच्या पुढच्या प्रवासाला निघाले. सर्व साई भक्तांना शुभेच्छा, साईबाबांच्या खूप खूप शुभेच्छा. ओम साईराम.
ए टाळ बी वाजतय, चिपळी भी वाजते. टाळ भी वाजते, चिपळी भी वाजते, मृदुंग डुमडुम करी र दादा चल जाऊ साई घरी. मृदुंग
ओम साईराम.
पायी चालत असताना पायाला आले फोड, पायी चालत असताना पायाला आले फोड, साई भक्तांनी ते मानून घेतले गोड, साई भक्तांनी ते मानून घेतले गोड आणि सर्व साई भक्तांना लागली साईबाबांची ओढ. ओम साईराम.
ओम साईराम.
महाराज की
जय. जय.
शंकर बी नाचतोय, पार्वती नाचते. शंकर बी नाचतोय, पार्वती नाचते, गणपती भजन करी र दादा चल जाऊ साई घरी. गणपती भजन करी र दादा चल जाऊ साई घरी. आली आली वारी आली.
ओम साईराम. अंबरनाथ गाव पदयात्रा पालखी सोहळा दिवस सहावा आणि आज आमच्या पालखीचा सहावा दिवस असून आम्ही पुढच्या प्रवासाला लागलो आहे. रात्री आमची वस्ती माऊली या गावामध्ये होती आणि आज आम्ही संगमनेर येथे वस्तीस असून आणि हा साईमय सुखाचा प्रवास चालू आहे आणि साई भक्त आनंदाने उत्साहाने बाबांच्या चरणी जाण्यासाठी आतुर झाले आहेत. 7 दिवसांचा हा प्रवास सरता सरत नाही आहे. असं वाटत आहे की हा प्रवास कधीही संपू नये आणि जसे जसे साईबाबांचे दर्शन करणे जसं जसं दिवस कमी होत आहेत, आता आमचे फक्त 3 ते 2 दिवस राहिले आहेत आणि आम्ही मंगळवारी 12 तारखेला शिर्डीत जाऊ आणि बाबांचं दर्शन घेऊ. आणि जे काही दर्शनाची ओढ लागलेली आहे ते तुम्हाला काय सांगू. प्रत्येक साई भक्त कोणती ना कोणती आशा घेऊन बाबांच्या दरबारी जातो आणि हा वर्षभराचा प्रवास आम्ही आता सुखभोगत आहोत. आणि पाठीमागे पालखी आहे आणि सर्व साई भक्त अतिशय उत्साहाने चालत आहेत. बोला ओम साईराम.
साईंची पालखी खांद्यावरी, निशाण डुलते वरचे वरी, माझ्या साईंची पालखी खांद्यावरी, निशाण डुलते वरचे वरी, आली आली.
साईराम. अंबरनाथ गाव पदयात्रा पालखी सोहळा आता दुपार झाली आहे आणि पालखीचा सहावा दिवस असून आम्ही चंदनपुरी घाट चढत आहोत आणि खूप मजा येत आहे. सर्व साई भक्त उल्हासाने चढत आहेत आणि आज आम्ही चंदनपुरी घाट हा चढत आहोत आणि पुढचा प्रवास बघा तुम्ही, जल्लोष बघा पोरांचा. ओम साईराम. तर गाईज, ओम साईराम. आणि आता आम्ही गणपती बाप्पाच्या मंदिराजवळ आहे. पाषाणातली ही मूर्ती आहे आणि इथे शंकराचं सुद्धा वास्तव्य आहे. तुम्हाला मी ती मूर्ती आणि शंकराचं वास्तव्य दाखवतो. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
देतो भक्तांच्या हाकेला साद माझा शिर्डीचा साईनाथ. ओ देतो भक्तांच्या हाकेला साद माझा शिर्डीचा साईनाथ. वराती संग हा शिर्डीस आला, शिर्डी गावाचा पालट झाला. वराती संग हा शिर्डीस आला, शिर्डी गावाचा पालट झाला. त्याला म्हाळसान घातली साद माझा शिर्डीचा साईनाथ. त्याला म्हाळसान घातली साद माझा शिर्डीचा साईनाथ. ए साईबाबा साईबाबा माझ्या शिर्डीच्या साईनाथा. ओ साई बाबा माझ्या शिर्डीच्या साईनाथा.
ओम साईराम. शुभ सकाळ, साईमय सकाळ सर्वांना. आज पालखीचा सातवा दिवस असून आमची रात्री वस्ती संगमनेर गणपती मंदिर या गावामध्ये होती आणि सर्व साई भक्त उल्हासाने व उत्साहाने बाबांच्या दरबारी जाण्यासाठी उत्सुक झाले आहेत. आणि आज पालखीचा सातवा दिवस असून गेले 11 वर्ष अंबरनाथ गाव पदयात्रा पालखी सोहळा, ओम शिव साई भक्त मंडळ ही पालखी बाबांच्या दरबारी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी, हा वर्ष 11 वर्ष असून मोठ्या उत्साहाने बाबांना भेटण्याची जी काय ओढ लागली आहे ती आपण शिर्डीमध्ये फक्त एक दिवस राहिला आहे आता बाबांच्या भेटीसाठी आणि आज तो सातवा दिवस आहे पालखीचा आणि उद्या आम्ही बाबांच्या शिर्डीमध्ये प्रवेश करू. बोला ओम साईराम.
साई बाबा की
जय.
जय श्रीराम.
जय श्रीराम. ओम साईराम. तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. आज सातवा दिवस असून पालखीचा मला काही अनुभव शेअर करायचे होते तुमच्यासोबत, तर मी माझा अनुभव वारीला आल्यापासूनचे तुम्हाला शॉर्ट्समध्ये सांगतो. ज्या वर्षी मी वारीला आलो, म्हणजे मला 4 वर्ष झाली पालखीला येऊन आणि आपल्या पालखीला 11 वर्ष झाली आहेत अंबरनाथ गावाच्या. आणि मी पालखीमध्ये सहभागी होऊन, साईभक्त होऊन मला 4 वर्ष झाली मी बाबांची वारी सतत करत आहे. आणि वर्षभर आम्ही वाट पाहत असतो या क्षणाची, या वारीची, कोणत्याही सणाची आपण जेवढी आतुरतेने वाट पाहत असतो तसा हा साईमय पालखी सोहळा म्हणजे आमच्यासाठी एका साईभक्तासाठी मोठा सणच आहे आणि तो आम्ही मोठ्या जल्लोषाने पार पाडतो. तर पहिल्या वर्षी जेव्हा मी वारीमध्ये आलो तेव्हा मला काहीच माहीत नव्हतं आणि सर्व साईभक्तांनी मला खूप सहकार्य केलं आणि आज माझा चौथा वर्ष आहे आणि मला खूप आनंद होत आहे की मी बाबांच्या दरबारी चालत जातो आणि जे काही त्रास, दुःख, माझ्या काही व्यथा मी सर्व बाबांना सांगतो आणि बाबा ऐकतात सुद्धा. आपण मनाने जर की निर्मळ मनाने बाबांची सेवा केली ना तर बाबा नेहमी आपल्या पाठीशी उभे राहतात. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाचा आलेला अनुभव म्हणजे दरवर्षीप्रमाणे बाबा आपल्या पालखीमध्ये कुत्र्याद्वारे म्हणजे श्वान पाठवतो, जो की आपला अंगरक्षक असतो असं मानलं जातं आणि कोणालाही काही त्रास होत नाही. तो जसा आम्ही शिर्डीमध्ये प्रवेश करतो तसा तो कुठे लुप्त होतो माहीत नाही. आमच्यासोबत दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवसापासून हा श्वान असतो, जो की बाबांचा एक चमत्कार आहे. आणि तुम्ही विचार करा ना, तो श्वान 7 दिवस आमच्यासोबत बरोबर असतो आणि जसा शिर्डीमध्ये गेला की लुप्त होतो. असे काहीसे भरपूर अनुभव आहेत. माझ्या पायाला आलेले फोड आपोआप नाहीसे होतात. मी बोलतो पाय दुखतात माझे, खूप पाय दुखतात, पण जसा मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये दर्शनासाठी प्रवेश करतो तसे पायाचे फोड किंवा माझ्या ज्या काही मला जो काही त्रास होत होता सर्व विसरून बेभान होऊन मी बाबांच्या भजनामध्ये लीन होतो.
आणि एवढ्याच गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या होत्या आणि तुम्हीसुद्धा वारीचा अनुभव घ्या, खूप आनंद येतो आणि सुखद अशी ही वारी असते. आणि अंबरनाथ गाव पदयात्रा पालखी सोहळा खूप उत्साहाने हा सण साजरा करत असतो. बोला ओम साईराम.
ए शिर्डीच्या द्वारका माईत साई बाबांनी खेळ.
ओम साईराम. शुभ सकाळ सर्वांना. तर आज पालखीचा आठवा दिवस असून आम्ही आज पालखी घेऊन साईबाबांच्या दरबारी पोहोचणार आहोत. आणि 7 दिवसांचा हा प्रवास कसा गेला काहीच कळलं नाही. आणि आज आम्ही 7 दिवसांच्या प्रवासानंतर आम्ही शिर्डीमध्ये असू आणि खूप आनंद होत आहे की आज हा 7 दिवसांचा प्रवास संपणार आहे आणि पुढच्या प्रवासाला आम्ही लागलो आहोत आजच्या. ओम साईराम. आता काय बोलू, तर सर्व साई भक्त आम्हाला भेटायला आलेत आपल्या गावावरून, अंबरनाथ गावावरून.
ओम साईराम.
अंबरनाथ गाव पदयात्रा पालखी सोहळा 2024. आज पालखीचा आठवा दिवस आहे आणि आज आम्ही शिर्डीमध्ये प्रवेश करणार आहोत. सर्व साई भक्त अतिशय उत्साहाने उल्हासाने हा सोहळा पार पडत आहे. गेले 11 वर्ष साई पालखी हा सोहळा साई भक्त नियमाने पार पडत आहे. सर्व साई भक्त अतिशय आनंदाने या प्रवासामध्ये सहभागी होतात. गेले 7 दिवस हा प्रवास सतत कंटिन्यू चालत आहे आणि सर्व साई भक्त आनंदाने हा प्रवास पुढे नेत आहेत. आणि आज पालखीला 11 वर्ष झालेली आहेत. ओम शिवसाई भक्त मंडळ अंबरनाथ गाव या वर्षी या पालखीचा 11 वर्ष आहे आणि सर्व साई भक्तांनी अतिशय आनंदाने उत्साहाने हा सोहळा पार पडत आहे.
ओम साईराम.
साई जपावा स्मरावा, साई आचरावा. साई जपावा स्मरावा, साई आचरावा. कडुलिंबाच्या झाडाखाली साई हा पुजावा. कडुलिंबाच्या झाडाखाली साई हा पुजावा.
ओम साईराम.
ओम साईराम.
साईबाबांच्या भेटीची लागली होती आज, साईबाबांच्या भेटीची लागली होती आज, म्हणून केला मी हा 7 दिवसाचा प्रवास, म्हणून केला मी हा 7 दिवसाचा प्रवास. चाललोय आज साईंच्या भेटीला शिर्डीच मी आज.
ओम
साईराम.
शिर्डी गावाला गावाला भक्त दर्शनास चालला. चला पाहूया पाहूया साई दगडावरी बैसला. चांद म्हाळसा बाईजा कोते, साई बाबांचे ते होते. चांद म्हाळसा बाईजा कोते, साई बाबांचे ते होते. शिर्डी गावाच्या गावाच्या साई रक्षणास राहिला.
ए निघाली दिंडी साईंची, भक्त सेवेला हाय.
निघाली दिंडी साईंची, भक्त सेवेला हाय.
अंगात कफनी फाटे की दान वाटत जाय.
अंगात कफनी फाट की दान वाटत जाय.
ए दिव्या दिव्यांनी झगमगली त्याची द्वारका माय.
दिव्या दिव्यांनी झगमगली त्याची द्वारका माय.
डोली साई सेवक वाली,
डोली साई सेवक वाली,
डोली डोली साई सेवक वाली,
डोली साई सेवक वाली.
साईंची नजर काढा साई लिंबा खाली.
साईंची नजर काढा साई लिंबा खाली.
माझ्या साईला निवेद दावा साई द्वारका माई.
साईला निवेद दावा साई द्वारका माई.
डोली साई सेवक वाली.
श्री साईनाथाय नमः. ॐ श्री साईनाथाय नमः.